हॅलो एव्हरीवन, पैसा नशिबाने मिळतो का की मेहनतनी मिळतो, हे आज आपण इथे जाणून घेणार आहोत. पैसा किती जरुरी आहे? पैसा खूप जरुरी आहे. तर पैसा नशिबाने मिळतो का मेहनतने मिळतो की ह्या दोन्ही गोष्टी मिळून मिळतो, हे आज आपण इथे जाणून घेणार आहोत. तर पैसा किती जरुरी आहे? तुमच्या सर्वांचं एकच उत्तर असेल की खूप जास्त जरुरी आहे. पैसा खूपच जरुरी आहे, राईट? हे सर्वांचंच उत्तर असेल. तर बिना पैशाने आपण काहीच नाही करू शकत, राईट? पैसा जर नाही राहिला तर तुम्ही तुमच्या मूलभूत गरजासुद्धा पूर्ण नाही करू शकत, कारण आताच्या याच्यामध्ये पाणीसुद्धा घेऊन प्यावं लागत आहे, राईट? तर म्हणून पैसा हा खूप जरुरी आहे. मूलभूत जर पैसा नसला तर मूलभूत गरजा पूर्ण आपण करू शकत नाही. जसं की खाण्यासाठी अन्नधान्य नसेल, पाणी नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. आजकाल पाणी पण पैशानेच विकत मिळत आहे, बरोबर? प्रत्येक गोष्टीसाठी हा पैसा लागत असतो, राईट? कारण पैशाच्या आधारानेच दोन कॅटेगरी बनलेल्या आहेत. त्या दोन कॅटेगरीजमध्ये कोणत्या, म्हणजे श्रीमंत आणि गरीब. आता बघूया की अमीर घरी आपला जन्म का झाला आणि गरीब घरी जन्म का झाला. तर आणि मला हमेशा एक प्रश्न पडतो की जेव्हा आपण लोकांना बघतो तर यांनी श्रीमंत घरी कसं काय, गरीब घरी का? तर हा प्रश्न पडत असतो की हमेशा श्रीमंत आणि गरीब असं का असते, यामध्ये काय डिफरंट आहे? तर ज्यांच्याकडे पैसा हा खूप आहे, म्हणजेच खूप कमी आहे, ते गरीब कॅटेगरीमध्ये जातात. ज्यांच्याकडे सुविधा, सुख, सोयी खूप जास्त प्रमाणात आहे, खूप जास्त पैसा आहे त्यांच्याकडे, ते श्रीमंत आहे. तर इतका फरक का जाणवतो ह्या दोघांमध्ये? तर सर्व अमीरच का नाही आहेत असा प्रश्नसुद्धा कित्येकांना पडत असेल, मलासुद्धा पडत होता. सर्वच अमीरच का नाही आहेत? तर तेच कळलं की ज्यांचे कर्म असतात त्याचंच हिशोब होत असते आणि त्याच हिशोबाने आपलं काय होते, प्रारब्ध बनत असते. आणि प्रारब्धाने काय होतं की जन्म आणि आपण शरीर निर्धारित होत असतंय. खूप सुविधावाला घरी जर जन्म झाला तर त्याला काय घोषित केला जाते, तर श्रीमंत घरचा आहे. आणि स्ट्रगलवाल्या घरी जन्म झाला तर काय गरिबीमध्ये आहे. परंतु पैसा नशिबाने किंवा किस्मतने, पैसा नशिबाने किस्मतनेच मिळत असते की मेहनतने मिळते? तर कसे मिळते? हे जे पैसे आहे, जे कर्म केले आहे ते पूर्वजन्मात प्रारब्ध बनून येत असते आणि मेहनतीने ह्या जन्मात तेच तुम्हाला धनवान बनवते. तर ह्या दोन्ही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत काय, की फक्त पैसा नशिबाने मिळते की मेहनतने सुद्धा मिळते, हे आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला एक रिअल उदाहरण सांगते, त्यावरून तुम्हाला कळायला येईल की जे काही आपण तिकडे कर्म करून ठेवलेले आहेत किंवा आता आपण जे प्रेझेंटमध्ये कर्म करत आहोत, म्हणजे क्रियमान कर्म जे करत आहोत, ते कुठे जाऊन राहते स्टोअर होऊन. मी इतक्यांदा व्हिडिओमध्ये सांगत आली आहे, जे काही आपण क्रियमान करत असतो ते कुठे असते, संचितमध्ये जाऊन स्टोअर होत असते. आणि संचितमध्ये स्टोअर झालेले ते एक प्रारब्ध म्हणून, एक प्रारब्ध म्हणून आपल्या पदरी येत असते. म्हणजेच काय, तर आपल्या लाईफमध्ये ते प्रेझेंटमध्ये आपल्याला भोगायला मिळत असते. जर आपण चांगले कर्म करून ठेवले असणार तर आपल्याला चांगलं मिळते, हे सुद्धा माहिती आहे. जर कुठे ना कुठे काही गलत्या झाल्या असणार तर ते भोग भोगूनच द्यावं लागतं, कारण आपण मानव आहोत. जेव्हा देवाला कर्म चुकले नाही तर आपल्या मानवाला चुकणार आहेत का, तर नाही. प्रत्येकाला कर्म हे भोगूनच द्यावं लागते. जसे जे पेरले आहे तेच उगवेल. तर त्याच पद्धतीने आपण जे क्रियमान कर्म केले आहोत तर तेच आपल्याला भोगायला मिळत असते, तेच प्रारब्ध बनत असते. तर त्याच पद्धतीने ह्या पैशामध्ये सुद्धा आपले कर्म येत असतात. तर तुम्हाला यामध्ये रिअल एक्झाम्पल सांगते. एक कुटुंब आहे, ते चांगलं म्हणजेच काय, तर त्यांनी टीचर आहेत, ते टीचर आहेत, त्यांना दोन मुले आहेत. तर दोन मुले आहेत, तर त्यांनी जसे जसे छोटे होते तर त्यांनी प्रत्येक इच्छा त्या दोन मुलांची करत जातात पूर्ण. त्यानंतर काय होतं की जेव्हा त्या टीचरचं प्रमोशनसुद्धा होतं तर पुन्हा पैसा येतो त्यांच्याकडे. आणि ह्या दोन मुलांना वाटतं की आपण आयुष्यात काहीच नाही करायला पाहिजे, आता आपण नुसतं ह्या वडिलांचा पैसा जरी खाल्ला तरी संपणार नाही, अशी त्यांची थिंकिंग असते. तर त्यानंतर काय होतं, यांनी खूप पैसा उडवतात, कारण त्यांच्या प्रत्येक इच्छा या पूर्ण केल्या जातात छोट्यापणापासून. तर त्यांना कधी मेहनत काय आहे किंवा पैसा कसा कमवला जातो याची व्हॅल्यू काय आहे हे त्यांना कळत नाही त्या दोन मुलांना. मग त्या वडिलांच्या याच्यावर जातं की आपण म्हातारे होत आहोत, आता मुलांना कमवावं लागेल. तर यांना लहानपणापासून वडिलांकडून प्रत्येक गोष्ट जशी मिळत गेली तर आता त्यांना कमवायला आम्ही कमवणार नाही किंवा जे काही वडिलांचं आहे ते आमचंच आहे असं त्यांची थिंकिंग बनलेली. आणि जेव्हा मेहनतीचं काम येतं तर त्यांनी अक्षरशः नकार द्यायचा. तर त्यांच्या वडिलांनी त्यांना त्या दोन मुलांना सांगितलं की आता तुमची वय झालेली आहे, आता कमवण्याची तुमची वेळ आहे, आजपर्यंत केलं ते केलं, पण समोर जाऊन तुम्ही काय करणार? तर त्या दोन मुलांना, ही रिअल स्टोरी आमच्या गावातील आहे, रिलेशनमध्ये सुद्धा येतात ते, पण मी इथे रिलेशन सांगणार नाही आहे. तर ते म्हटले की आता तुम्हाला बाहेर निघायला हवं आणि तुम्ही जा आणि पैसे कमवून आणा. कसे कमवून आणणार मला माहिती नाही, तर काय झालं, तर आपण काय बघत आहोत मित्रांनो, पैसा नशिबाने मिळतो की मेहनतने मिळतो, की जे काही आपण कर्म करून ठेवलेलं आहे त्याने मिळतो, राईट? तर ते दोघंही भाऊ घराच्या बाहेर पडतात, एक दिवस जातात, त्यांना कुठलंही काम मिळत नाही. ड्युट्या शोधतात, त्यांना ड्युट्यासुद्धा मिळत नाही. आणि त्यांचं वडील एक शब्द बोललेला असतो की जोपर्यंत तुम्ही पैसा कमवून आणत नाही तोपर्यंत घरी वापस यायचं नाही, कारण तुम्हाला पैशाची व्हॅल्यू कळून राहिलेली नाही. कारण पैसा खूप जरुरी आहे लाईफमध्ये. मूलभूत गरजांपासून तर प्रत्येक गोष्ट छोट्यातली छोटी घ्यायला गेलं तर पैसा लागतो. प्रत्येक आता कुठे बाहेर जरी निघालं आणि पाणी लागलं आपल्याला प्यायला तर विकत घेऊन प्यावं लागत आहे. अशी परिस्थिती आताच्या ह्या कलयुगामध्ये आहे. तर पैसा खूप जरुरी आहे, तुम्हाला याची व्हॅल्यू कळायला हवी. यासाठी जेव्हा त्यांना बाहेर काढतं दोन मुलांना आणि सांगतं की जोपर्यंत तुम्ही पैसा कमवून आणणार नाही तोपर्यंत घरी यायचं नाही. ते खूप भटकतात, पण त्यांना ना कुठली रोजी पाणी मिळत ना काही. एक दिवस ते वापस येतात, दुसऱ्या दिवशी जातात आणि तेव्हा त्यांना बजावून सांगितलं जातं की आज तर तुम्ही वापस आले ठीक आहे, पण उद्याला तुम्हाला घरात घेतल्यासुद्धा जाणार नाही जोपर्यंत तुम्ही पैसा घेऊन येणार नाही. तर यांना कुठलंही काम मिळत नाही. मग त्यांना थॉट येते की इकडे धानाचे व्यापारी खूप आहेत, तर त्यांनी धानाच्या व्यापारीकडे जातात आणि म्हणतात की हे जे लोक काम करत आहेत की पाठीवर जे धानाचे पोते असतात ते घेऊन ट्रकमध्ये टाकणे, तर आम्ही हे करायला तयार आहोत, तुम्ही आम्हाला रोजी द्याल का? तर तुम्हाला जर लागत असतील लोक तर आम्हाला दोघांना कामावर ठेवा. तर त्यांनी कामावर जातात, सकाळ ते संध्याकाळ ते जे पोती असतात धानाची पोती ते ट्रकमध्ये टाकण्याचं कार्य संध्याकाळपर्यंत करतात आणि त्यांना 300-300 रुपये रोजी मिळते दोघाही भावांना. ते घेऊन घरी येतात. तर वडिलांना असं वाटते की जेव्हा यांना आत्ता मेहनत करून आलेले तर यांनी 300-300 रुपये आले आणि रोजचा यांचा खर्च जर बघितला तर 1000 2-2 हजारपर्यंत यांनी खर्च करत होते. आणि वरून रबाब हेच मारायचं वडिलांना की आम्हाला इतकेच, आमच्या इतक्याच गरजा आहेत, आम्ही आता तर मोठे झालो आहोत आणि आज त्यांनी 300 रुपये कमवून आणलेले. त्यांचे वडील म्हणतात की हे तुम्ही कमवून आणलेत, हे तुम्ही कमवून आणलेत असं म्हणतात आणि 300-300 600 रुपये हातात घेतात आणि बाजूला ठेवून देतात आणि त्यांना म्हणतात की जा आणि जोपर्यंत योग्य तो पैसा पुरेसा कमवत नाही तोपर्यंत घरी यायचं नाही. तेव्हा ते दुसऱ्या दिवशी बाहेर पडतात दोन मुले, दोन्ही मुले. तर एकांना थॉट येते की जसं इथे तहसील लागलेली आहे तर त्याच तहसील च्या याच्यामध्ये जाऊन आपण काहीतरी कार्य करायला पाहिजे लेवलवर. तर ते तिथे जातात. एका भावाला आयडिया सुचते की आपण का ना कुठला तरी बिझनेस करायला पाहिजे. तर त्यांनी काय करतात, मित्रांकडून थोडेफार पैसे घेतात आणि काही जे काही भाजीपाल्याचं जे असतं दुकान, तर तसं ते भाजीपाला घेऊन विकतात. तर एका भावाचं दोघंही एक साईडलाच बसतात. तर एका भावाचा जो धंदा आहे तो चांगल्या पटीनं तो म्हणजेच त्याचा जो भाजीपाला आहे तो विकला जाते आणि एकाचा खूप कमी प्रमाणात विकला जाते. तर त्यांनी काय केलं की तुझे का इतका भाजीपाला विकला जात आहे, माझा का नाही विकला जात असेल, माझा तर थोडाच विकला गेला. तर हा काय म्हणतो, जर पुरेसा पैसा कमवला नाही तर वडिलाकडे कसं जायचं. परत त्यांनी दुसऱ्या दिवशी भाजीपाला घेऊन येतात, तिसऱ्या दिवशी भाजीपाला घेऊन येतात, चौथ्या दिवशी. तर जो मोठा भाऊ असतो तो मोठा भाऊ काय करतो की त्याचा धंदा चौपटरित्या चालायला लागतो. तो हळूहळू हळूहळू जो बेनिफिटचा पैसा येतो तो बेनिफिट घेऊन तो मोठा जे राहते त्या मोठ्या स्वरूपात तो भाजीपाला विकू लागतो आणि जो छोटा असतो तो काहीच प्रमाणात. तर याला असं थिंकिंग येते की मी दादाकडून घेऊन घेईन. तर तो स्वतःच्या भावाकडून घेतो आणि गुजारा करू लागतो. तर त्यानंतर ते जे पैसे घेतात आणि वडिलांकडे जातात. तर याला काय होते, आता तो 1.5 ते 2 लाखापर्यंत याचा व्यापार चालला जातो भाजीपाल्याचा मोठ्या भावाचा, आणि याचा 30 ते 40 हजारापर्यंत म्हणजेच याच्याकडे. तर हा म्हणतो की आपण दोघंही जण बिझनेस जो भाजीपाल्याचा करत आहोत तर आपण सारखाच वेळ बसत आहोत, सारखीच मेहनत करत आहोत, मग तुला का इतका पैसा येत आहे आणि मला का नाही? जेव्हा की आपण निघालो तेव्हाही आपली परिस्थिती तीच होती आणि जेव्हा मेहनत मी करत आहे याचा मला काही उलगडा होत नाही आहे, तर दादा तू मला पैसे दे. तर त्यातील सुद्धा हा घेतो आणि परत त्याचा धंदा वाढवून देतो. पण त्याचं तेच असतं की त्याचा जो भाजीपाला असतो तो विकला जात नाही आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तो भाजीपाला घेऊन येतो आणि तो विकला गेला नाही तर भाजीपाला कसं 1-2 दिवस राहिला की तो सडला जातो बाहेर असल्यामुळे, तर तो घाट्यामध्ये येत जातो आणि हा जो मोठा भाऊ असतो तो परत परत बेनिफिटमध्ये जातो. आणि जेव्हा ते दोघेही येतात आणि वडिलांकडे त्यांनी जितके कमवले ते दोघेही जणी आपापला जो काही मुनाफा वगैरे जो काही इन्कम त्यांनी कमवतात ते आपल्या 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 दोन्ही जे मुलं आहे ते वडिलांकडे देतात, जे की ते टीचर होते. तर त्यांना दिल्यानंतर तो म्हणतो की तू इतकंच का कमवलास, जेव्हा की तुझा खर्च तर पूर्वी जास्त होता आणि आता का नाहीस?
तर तो मुलगा म्हणतो, मी त्याच्याच एवढी मेहनत केली, माझं पण त्याच्याही पेक्षा जास्त, मी जास्ती काळ तिथे बसून असायचो, पण माझ्याकडला भाजीपाला विकला गेला नाही आणि दादाचा जो भाजीपाला होता तो विकला गेला. तेच मलासुद्धा म्हणजेच मला समजत नाही आहे. आणि हा जो भाऊ आहे तो कुठे ना कुठे जलशी फील करू लागतो भावावर, की हा समोर जात आहे आणि मी जिथे तर तिथेच आहे. तर त्यानंतर काय होतं, त्यानंतर होतं असं की तेव्हा जे जलशी फील करू लागतो मोठ्या भावावर, तर त्याचं जे काही चालत होतं ते सुद्धा कमी प्रमाणात परत परत होऊ लागते. आणि नंतर ते दोघंही परत जातात वडिलांकडे. तर वडील सांगतात की त्याने पूर्वजन्मात चांगले काही कार्य करून ठेवलेले आहे, म्हणजेच त्याचे एक संचितमध्ये कर्म स्टोअर आहेत, ते मनी स्वरूपात त्याला आता मिळत आहेत आणि त्याचं कर्म ते आलं आहे, त्याचं प्रारब्ध बनून ते त्याला एक तो मेहनत करत आहे, त्याला यश म्हणून त्याचं कर्म त्याला मिळत आहे आणि तो पैसे जास्त कमवत आहे. आणि तू जे काही कर्म करून ठेवला असेल ते संचितमध्ये स्टोअर होते आणि त्यामुळेच तू मेहनत तेवढीच केलास पण तुझ्याकडे पैसे हे कमी आहेत. त्यानंतर त्यांना रिअलाईज झालं की प्रत्येक जे काही यामध्ये आयुष्यात घडत असते, मनी असेल, प्रत्येक खुशी असेल, आनंद जे काही आहे ते कशामुळे मिळत असते, तर ह्या कर्माच्या रिफ्लेक्शन होत असतं. कारण हे पूर्वजन्मात जे केलेले कर्म आहे ते संचितमध्ये स्टोअर राहतात आणि एक प्रारब्ध बनून आपल्याला मिळत असतात. तर त्याने सुद्धा एवढीच मेहनत केली, मग याने सुद्धा तेवढीच मेहनत केली, तर दोघांनाही मेहनत सारखी केली तर यांच्याकडे सुद्धा दोघांकडे सेम पैसा असायला पाहिजे होता ना. पण तसं न होता जो मोठा मुलगा होता त्याचे कुठे ना कुठे कर्म चांगले राहिले असतील, त्याने काहीतरी वेगळं संचितमध्ये स्टोअर होऊन राहिलं होतं, राईट? तर ते संचितमध्ये राहिल्यामुळे त्याला मनी स्वरूपात त्याचं कर्म त्याला प्रारब्ध बनून मिळालं आणि याच्यामध्ये वर्तमान याच्यामध्ये सुद्धा प्रेझेंटमध्ये याने भावावर सुद्धा जलशी केली, कंपॅरिझन स्वतःचं केलं आणि परत त्याच्याकडे पैसा ह्या कमी कमी होऊ लागला. तर हे कशामुळे होतं? आता तुम्हाला यामधून तुम्हाला ह्या उदाहरणातून शिकायला हेच मिळालं असणार की पैसा नशिबाने मिळते की मेहनतने मिळते, हे आपण बघितलं तर पैसा हा नशिबानेच मिळत असते. कारण तुम्ही आताच बघितलं की मेहनत हे दोघांनीही केलं, राईट? पण पैसा कुणाला मिळाला? ज्याचे कर्म चांगले होते, ज्याचं नशीब होतं, ज्याची किस्मतमध्ये होतं त्याला मिळालं.
राईट? तर ह्या पद्धतीने प्रत्येक कर्म हे कार्य करत असतं. म्हणून मित्रांनो, भलेही भाऊ असेल, बहीण असेल, जे बाजूचे असतील किंवा रिलेटिव्हमध्ये असतील किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये असतील, जर कोणी यशस्वी होत असेल तर त्याला तुम्हाला ग्रॅटिट्यूड फील करायचं आहे की देवा त्यांच्या सक्सेसला परत सक्सेस अजून मिळवून दे. जेव्हा तुम्ही असं ग्रॅटिट्यूड कराल तर तुमच्याकडे जलशी राहणार का? नाही, तर तुमच्याकडे ग्रॅटिट्यूडची एक प्रेमाची भावना तयार होईल आणि ते भावना ब्लेसिंग म्हणून, म्हणजेच तुम्ही काय करत आहात, जेव्हा ते भावना क्रिएट करत आहात तर तुम्ही ते एक चांगलं कार्य करून ठेवत आहात, राईट? जे तुम्ही पेरणार तेच उगवणार आहे. जर तुम्ही प्रेमाची भाषा दुसऱ्यांसाठी बोलत आहात आणि कंपॅरिझन न करता सुखी आहात, जे आहे तुमच्याकडे त्याला मान्य केले आहेत की जे माझे कर्म कधी ना कधी तसे राहिले असतील ते मला आज मिळालेलं आहे, राईट? तर त्याचंच हे रिफ्लेक्शन असतं कर्माचं. तर त्याचं पूर्वजन्मात चांगलं होतं, त्याला एक प्रारब्ध बनून मनी चांगल्या स्वरूपात मिळाले, कारण दोघांनाही मेहनत सारखीच केली, पण याला न मिळता मोठ्यांनाच मिळालं. तर मेहनतीने न तर नाही मिळत, तर नशिबाने आणि कर्माने हे मिळत असते. या प्रश्नातून तुम्हाला समजायलाच आलं असेल की नशिबाने हा पैसा मिळत असतो, कारण हे दोन्ही भाऊ मेहनत सारखीच केले, पण पैसा मोठ्याला मिळाला, लहान्याला नाही. कारण याच्यामध्ये कंपॅरिझन होतं, जलशी होती, कुठेतरी क्रोधाची भावना त्याच्यामध्ये निर्माण झालेली की मी सुद्धा इतकी मेहनत करत आहे आणि दादालाच इतका पैसा का? तर तुम्हाला यामधून कळालं असेल की कर्म हे प्रारब्ध बनून येत असतात, म्हणून कर्म हे चांगले करा आणि पैसा हा नशिबानेच प्रत्येकाकडे येत असतो. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. हा व्हिडिओ शांतीपूर्वक ऐकून घेतले त्यासाठी तुमचे अनंत धन्यवाद. Thank you so much. God bless you.